काँग्रेसवरती प्रेम करणारं हे गाव आहे. आजपर्यंतच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकदाही माझ्या आठवणीमध्ये असं झालेलं नाही की ब्राह्मणी गावामध्ये कधी आम्ही मागे राहिलो. मागच्या वेळेस तर अत्यंत विक्रमी मताधिक्य ब्राह्मणी गावाने खरं मला देऊन विधानसभेमध्ये पाठवण्यामध्ये मला अत्यंत मोलाची महत्वाची भूमिका आपल्या ब्राह्मणी गावाने खरं घेतली. पाच वर्ष आमदार म्हणून मी या राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून काम केलं. सुरुवातीचे अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि आदरणीय पवार साहेबांचे उपकार मी कधी विसरू शकणार नाही. या राहुरी तालुक्याला जवळपास सत्तर वर्षानंतर मंत्रिपदाची संधी आदरणीय पवार साहेबांनी माझ्या रूपाने त्या ठिकाणी दिली. मी या राहुरी तालुक्याच्या वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं खरं पवार साहेबांचे आभार त्या ठिकाणी मानतो. आणि इथपर्यंत जाण्याचा माझा मार्ग सुकर केला तो ब्राह्मणीकरांचं खरंच मोठं योगदान त्या ठिकाणी.
नाही, तुम्ही काय करा, काय केलं?
आणि.